नमस्कार, मी आर्या डोंगरे, Loknirdhaar News चॅनलमध्ये स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे आचरा मालवण हायवेवर वायंगणी येथील डोळ्याचे पारणे फेडणारे प्रशस्त असे स्वामी समर्थांचे मठ. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने मठात दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा असंख्य स्वामी भक्तांनी सकाळपासूनच गर्दी केली होती. 20 वर्ष जुना असलेला हा मठ खूप दूरवर प्रसिद्ध आहे. मठातील स्वामींची मूर्ती 400 किलो वजनी असून ती पंचधातू मिश्रित आहे. पहाटे नित्य स्वामींच्या मूर्तीला स्नान करून नित्य पूजा पाठाला सुरुवात होते. नंतर दूध अभिषेक करून भरजरी वस्त्रे नेसून यथासंग पूजा अर्चा केली जाते. त्यानंतर स्वामी भक्तांसाठी दर्शनाला सुरुवात होते. दुपारी 1 वाजता स्वामींना नैवेद्य दाखवून आरती केली जाते आणि मग भाविकांसाठी सुद्धा महाप्रसाद सुरू होते. यावेळी हजारो भाविक या महाप्रसादाचा लाभ घेतात. सायंकाळी स्थानिक भजनी मंडळाचे संगीत व भजनाचे कार्यक्रम होतात. श्रावण महिन्यात मठामध्ये प्रत्येक गुरुवारी कार्यक्रम असतात. गुरुवारचा कार्यक्रम झाल्यानंतर भक्तांना महाप्रसादाचे वाटप केले जाते.
सर्वप्रथम लोकनिर्धार या चॅनलला मी या मंडळाच्या वतीने तुमचे मी मनपूर्वक आभार मानतो आहे. आज या गुरुपौर्णिमेनिमित्त आज तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल खरोखरच तुम्हाला धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे या मठाचे खरोखर आज जे संकल्पदाते आहेत ते खरोखर कैलासवासी हरिश्चंद्र निंबाळकर यांच्या या कल्पनेतून आज हे मठ एवढं साकार झालं आहे. आणि त्याचप्रमाणे जी संकल्पना त्यांनी पूर्णत्वास नेली त्याबद्दल खरोखरच आमच्या मंडळाच्या त्यांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो आहे. हे सध्या ते हे सगळं सृष्टी किंवा सध्याचा कार्यक्रम जो आहे त्या कार्यक्रमाचे सर्व करता करविता ते होते, पण अचानक ते काही काळाने त्याच्यावर झडप घातल्याने त्यात या ह्याच्यात नाही आहेत. तरी पण 2004मध्ये या मंडळाची स्थापना झाली आणि या मंडळाच्या स्थापनेमध्ये पहिले फाउंडेशन जे आपले मेंबर जे होते ते माझ्या बाजूला बसले ते सुनील खरात, त्याप्रमाणे बाबू हडकर, दिनेश साळकर, कल्याण साळकर आणि या मंडळात आणि इतर सहकारी हे सगळे जे होते त्यांनी खरोखर जोमाने या आमच्या मंडळाची मंडळी स्थापन करण्यास जोमाने काम केलं आणि ते पूर्णत्वास नेण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले. त्याचप्रमाणे एक जे स्वामी भक्त आहेत त्या स्वामी भक्तांनी सुद्धा एक संकल्पना केली की जे वायंगणी गावामध्ये जे मठ उभं होत आहे किंवा संकल्पित केले जात आहे त्या ते पूर्णत्वास नेणे त्यांनीसुद्धा एक प्रकारचा जोर लावून ते पूर्णत्वास नेले. त्याचप्रमाणे येथील जे ग्रामस्थ त्या लोकांनी आम्हाला सहकार्य केले आणि आज गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही आज या ठिकाणी आलात आणि त्याप्रमाणे जो कार्यक्रम या ठिकाणी आज पार पडतो आहे तो आज कसा पार पडतो आणि किती स्वामी भक्त या ठिकाणी या महाप्रसादाचा स्वाद घेत आहेत याची प्रत्यक्ष तुम्ही पाहिल्यात. आता माझ्या वतीने आता आमचे सचिव सुनील खरात बोलतील. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्त या ठिकाणी आपल्या श्री स्वामी समर्थ मठ वायंगणी या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी हजारो भाविक या ठिकाणी महाप्रसाद आणि दर्शनाचा लाभ घेत आहेत. या मठामध्ये वर्षभर कार्यक्रम सुरू असतात. स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन, पुण्यतिथी सोहळा, गुरुपौर्णिमा आणि ललित पंचमी, त्याच्यानंतर स्वामींचा जन्मदिवस, वाढदिवस म्हणजे वर्धापन दिन, त्यानंतर श्रावण महिन्यामध्ये चारही श्रावणी गुरुवार, अशा प्रकारचे वर्षभर कार्यक्रम सुरू असतात आणि या कार्यक्रमासाठी संपूर्ण जिल्ह्यातून आणि जिल्ह्याच्या बाहेरून लोक या ठिकाणी भक्त भाविक येत असतात, दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घेत असतात. मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी भाविक आपल्या स्वेच्छेने अन्नदान सेवेमध्ये सहभागी होत असतात आणि लोकांच्या आणि भाविकांच्या सहभागातून या मठाचं स्वरूप गेल्या 20 वर्षामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. गेल्या 20 वर्षापासून या मठाची सेवा ही अविरतपणे सुरू आहे. या मठाचे आमचे पूर्वीचे अध्यक्ष या ठिकाणी बसलेले सन्माननीय बाबू हडकर म्हणजे चंद्रकांत सीताराम हडकर हे होते. त्यानंतर आताचे विद्यमान आमचे अध्यक्ष माझ्या बाजूला जे बसलेत ते सदानंद राणे हे आता या मठाचा कारभार अध्यक्षपदावरून बघत आहेत. माझ्या बाजूला सहसचिव संस्थेचे कल्याण साळकर बसलेत, त्यानंतर आमचे उपाध्यक्ष दिनेश साळकर बसलेत. याशिवाय आमचे इतर पदाधिकारी आता या कार्यक्रमाच्या निमित्ताने सेवेत आहेत, त्यामुळे ते या ठिकाणी आपल्याला उपलब्ध नाही आहेत, पण ते सेवेत आहेत. आणि संपूर्ण हा जो कार्यक्रम चालतो हा संपूर्ण लोकसहभागातून चालतो आणि लोकांच्या प्रेरणेने आणि लोकांच्या आशीर्वादाने, स्वामींच्या कृपेने या ठिकाणी मठाची दिवसेंदिवस भरभराट होत आहे. धन्यवाद.
एक सेकंद, तसंच ठेवा माईक.
म्हणजे पहाटे 4 वाजता स्वामींना उठवलं जातं, त्याच्यानंतर स्वामींचं स्नान, त्याच्यानंतर स्वामींची अभिषेक, त्याच्यानंतर पूजा अर्चा, आरती, त्याच्यानंतर बाकी इतर सर्व धार्मिक कार्यक्रम, त्याच्यानंतर पुन्हा 11:30-12च्या मध्ये स्वामींची आरती, नैवेद्य, त्याच्यानंतर आलेल्या सर्व भक्त भाविकांना महाप्रसाद 1 वाजल्यापासून अगदी शेवटचा भाविक महाप्रसाद घेईपर्यंत त्याला तो सुरू असणार. त्याच्यानंतर 4-4:30 वाजल्यापासून भजनं सुरू होतात, ते रात्रीपर्यंत भजनं असतात. सध्या पावसाचा हंगाम असल्यामुळे रात्री काही सांस्कृतिक कार्यक्रम ठेवले जात नाहीत, कारण लोकांना थोडं येण्या जाण्याचा त्रास होतो म्हणून, पण संध्याकाळी भजनांच्या कार्यक्रमापर्यंत अगदी कार्यक्रमांची रेलचेल या ठिकाणी आहे.
त्याचप्रमाणे मगाशी आपण बघितलं तर तिथे स्वामींच्या पादुकांची पाद्यपूजा चालू होती, तर त्याबद्दल काय सांगू शकाल?
स्वामींच्या पादुका मठाची स्थापना करण्यात आली, त्याचवेळी स्वामींच्या पादुकांची स्थापना करण्यात आली आणि आपल्या दत्त संप्रदायामध्ये पादुका पूजनाला अत्यंत महत्त्व आहे आणि जितकी मूर्तीपूजा महत्त्वाची आहे त्याच्या 1000 पटीने पादुका पूजन महत्त्वाचं आहे आणि या ठिकाणी पादुका पूजन हे अत्यंत भक्तिभावाने केलं जातं. सकाळी ब्राह्मणांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पादुका पूजन झालं आणि आता येणारे सगळे भाविक पादुकांचं दर्शन घेत आहेत, पादुकांचं पूजन घेत आहेत.
धन्यवाद. Loknirdhaar News चॅनलसाठी आपण आपला एक बहुमूल्य असा वेळ दिला त्याबद्दल Loknirdhaar News चॅनलकडून तुम्हा सर्व ट्रस्टीचं, कमिटीचं आणि तुमच्या एकंदरीत सर्व कार्यक्रमांसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.
इकडे येऊन कसं वाटतं तुम्हाला
मला वाटतं शांत वाटतं.
आणि किती वर्ष येता तुम्ही इकडे?
2 वर्ष.
कुठून आला तुम्ही?
मिस्टर गोड.
कुठून आला आजी? तुमचं नाव कसं?
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. माझे नाव रिया प्रवीण बांदकर. मला या मठात यायला खूप आनंद वाटतो, त्यामुळे मी दरवर्षी या मठात येते आणि तसंच मी कायम या मठात येत राहणार गुरुपौर्णिमेनिमित्त.
मी प्रीती बांदकर, मालवण दांडी येथून आली आहे. मी स्वामींची भक्त आहे. इथे आल्यावर मन खूप प्रसन्न होतं. श्री स्वामी समर्थ.
आणि या मठामध्ये येतात 2 वर्ष झाली.
2 वर्ष झाली. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने या स्वामी समर्थ मठ वायंगणी येथे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
भाविकांना सुवर्णसंधी जेवण मिळते, महाप्रसाद मिळतो, सर्व दर्शन दर्शन लाभ मिळतो, सर्वांना अतिशय आनंद वाटतो. स्वामींच्या चरणी येऊन आनंद वाटतो. भक्तजन सगळे एकत्र जेवतात, सगळे एकत्र जेवतात आणि ह्या करतात. त्यांच्या एक गुरुपौर्णिमे दिवशी हा उत्सव आनंदाने साजरा करतात आणि ह्या आनंद.
तुम्ही किती वर्ष झालं या मठामध्ये येतात?
जवळजवळ 8 वर्ष झाले.
8 वर्ष झाले.
हा, मनाला समाधानी मिळते, थोडंफार माझं काम झालंय स्वामींच्या कृपेने.
तुम्हाला काय अनुभव आहे? आज गुरुपौर्णिमा आहे, त्या निमित्ताने काय सांगू शकाल?
हो हो हो, नाही, याच्यामध्ये कामयाबी खूप मिळते गुरुपौर्णिमासाठी एकदम, आणि जरूर चुकवू नये, त्याच्यात जरूर यावं. हा, आणि कामं होतात, विद्या मधुकर गोलकतात. हो हो, खूप म्हणजे यश मिळालं त्याच्यामध्ये. हो.
श्री स्वामी समर्थ. आम्ही हडीतून आलो. माझं नाव दिव्या देवेंद्र सुर्वे. आम्ही सर्व हडीतून आलो.
आज गुरुपौर्णिमा आहे, त्याबद्दल कसं वाटतं तुम्हाला इथे येऊन?
गुरुपौर्णिमा आहे. छान वाटतं, छान वाटतं. स्वामींचं दर्शन झाल्यावर खूप छान वाटतं, मनाला शांती मिळते.
दर गुरुपौर्णिमेला इथे येता की अजून कुठे जाता?
नाही, इथेच येतो आम्ही.
दरवर्षी गुरुपौर्णिमा साजरी करायला तुम्ही सर्वजण इथेच येता.
हो, दर गुरुवारी येतो आणि गुरुवारी पण येतो आम्ही दर्शनाला, आरतीला येतो.
माझे नाव स्वप्नाली संतोष सावंत. प्रथमतः आम्ही चुलीवरून टोप ठेवतो, त्यानंतर रवा घालतो, त्यानंतर तूप घालतो. तूप घालून झाल्याच्या नंतर भाजल्याच्या नंतर साखर घालतो. साखर घालून झाल्याच्या नंतर वेलची, मनुका, काजूगर, चारोळी हे मनुका सगळे पदार्थ वापरून आम्ही प्रसादीची तयारी करतो. सगळे महिला एकत्र येऊन आम्ही सगळं जेवण प्रसादीपासून सगळं आम्ही बनवतो.
जेवणामध्ये काय काय प्रकार असतो
जेवणामध्ये कुर्मा भाजी, उकड बटाट्याची भाजी, भोपळ्याची भाजी, चना वाटाण्याची उसळ, जिलेबी, गुलाबजाम, पुरी, भात, डाळ, सांबारा, कोथिंबीर हे सगळे पदार्थ महिला सगळे आम्ही एकत्र येऊन बनवतो.
आणि जवळजवळ किती भाविकांसाठी हा प्रसाद बनवता तुम्ही?
आम्ही लांब लांब ऑर्डरही घेतो.
जवळजवळ किती भाविकांसाठी हा प्रसाद बनवला जातो?
2000, 2 ते 2500 पर्यंत माणूस इथे जेवतात स्वामींच्या मठात.
धन्यवाद.
सगळे आम्ही महिला एकत्र येऊन सावंत समाजातले इतर नळेकरवाडी, तळेवाडी, सगळे भंडारवाडीपासून साळकरवाडीपासून सगळे एकत्र महिला येऊन स्वामींच्या मठात कार्यक्रम असतात. त्या दिवशी महिला आणि पुरुष एकत्र येऊन सगळं कार्यक्रम करतो. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. मी सुशील सावळाराम शेडगे हडी. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्त प्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. हा जो स्वामी समर्थ मठ वायंगणी येथे आहे तो मठ स्थापन झाल्यापासून आम्ही हे गुरुपौर्णिमेला या मठामध्ये येतो स्वामी समर्थांच्या, आणि इतर गुरुवारी पण आम्ही या मठामध्ये येतो. या मठामध्ये बऱ्याच भाविकांना या स्वामी समर्थांच्या दर्शनाचा लाभ घेता येतो आणि त्यामुळे बरेच जण या मठामध्ये गुरुपौर्णिमेच्या निमित्त स्वामी समर्थाचं दर्शन घेतात आणि बऱ्याच जणांना स्वामी समर्थांवर विश्वास आहे. या जवळजवळ मालवण तालुक्यातील बरेचसे लोक या स्वामी समर्थाच्या मठात गुरुपौर्णिमा आणि इतर गुरुवारी सुद्धा दर्शन आणि आरतीसाठी येतात. बऱ्याच बऱ्याच लोकांना या स्वामी समर्थांचा दर्शनाचा अनुभव आहे, चांगला अनुभव आहे. त्यामुळे हे दर्शन अतिशय चांगल्या प्रकारे या वायंगणीच्या मठात इथे होते आणि यांचे नियोजन पण चांगल्या प्रकारचं असतं. जय श्री स्वामी समर्थ.